नमस्ते भाऊ. सध्या सगळीकडे गाजत असलेला मुद्दा म्हणजे इव्हिएम. महाराष्ट्र राज्यातल्या विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर इव्हिएम पुन्हा एकदा संशयाच्या फेऱ्यात सापडलेला आहे आणि या प्रणालीच्या विरोधात जे मतं आहेत ते नक्कीच विचार करण्यासारखे आहेत. इव्हिएम वरचा संशय दाट होण्याचं कारण म्हणजे मनसेचे दहिसर विधानसभा मतदारसंघातले उमेदवार राजेश yerunkar यांना जी मतं मिळाली त्या मतांवरून निश्चितच इव्हिएम संशयाच्या फेऱ्यात सापडलेला आहे. या मतदारसंघातून अर्थातच दहिसर मतदारसंघातून भाजपच्या मनीषा चौधरी यांना अठ्ठावन्न हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली. उद्धव ठाकरे गटाचे घोसाळकर यांना चोपन्न हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली आणि yerunkar यांना पाच हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली. मतं येरुणकरांना तशी कमी मिळाली पाच हजार, पण या पाच हजार मतांविषयी आक्षेप नाहीये. आक्षेप आहे ज्या मतदान केंद्रावर येरुणकरांनी मतदान केलं त्या संदर्भातला. येरुणकरांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या घरात चार मतदार आहेत आणि त्यांनी ज्या केंद्रावर मतदान केलं तिथं त्यांना फक्त दोन मतं मिळाली. याचा अर्थ असा झाला की घरातल्याच उर्वरित सदस्यांनी येरुणकरांना मतदान केलं नाही. असं शक्य आहे का? हा खूप मोठा प्रश्न आहे. याशिवाय येरुणकरांच्या समर्थक असलेल्या एका सदस्यानं हेही आपलं मतप्रदर्शन केलेलं आहे की ज्या विजयी उमेदवाराला काही भागात प्रचारासाठी सुद्धा फिरू दिलं गेलं नाही नागरिकांकडनं, त्याच भागातून त्या उमेदवाराला मताधिक्य मिळणं हे कसं शक्य आहे? हाही प्रश्न महत्वाचा आहे. इव्हिएम संदर्भात हे आणि इतर अनेक मुद्दे सोशल मीडियावर चर्चिले गेलेले आहेत, ते पुन्हा इथं उपस्थित करण्यात काही अर्थ नाही. पण एक वाटतं की ज्या प्रणाली संदर्भात जनमानसाच्या मनातही असंतोष आहे किंवा खदखद आहे, ती प्रणाली बंद करून ज्याच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी प्रणाली म्हणजेच ballotpaper वर निवडणुका का घेतल्या जात नाहीत? अमेरिकेमध्ये मतदानाच्या दोन पद्धती आहेत. मशीनद्वारे मतदान केलं जातं आणि बॅलेट पेपरवरही मतदान केलं जातं. याचा अधिकार मतदारांना दिलेला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बहुतांश अमेरिकन नागरिक हे बॅलेट पेपरला पसंती देतात. याचा अर्थ त्यांचा विश्वास हा बॅलेट पेपरवर आहे आणि त्यामुळेच अमेरिकेमध्ये मतमोजणीला आठ आठ दिवस लागतात. हे सिस्टीमचा फेल्युअर नाहीये, हे एका अशा व्यवस्थेबाबत आहे की जिथं तुम्हाला तुमच्या देशाचा प्रतिनिधी निवडायचा आहे आणि तिथं घाई करून किंवा मशीन्सवर अवलंबून राहून चालणार नाही, हे अमेरिकेच्या नागरिकांना पटलेलं आहे. या संदर्भात अनेक तर्कवितर्क, अनेक समर्थनार्थ पोस्ट किंवा विरोधाच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पण मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या गोष्टीवर मतदारांचाही विश्वास आहे, जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांचाही विश्वास आहे आणि पूर्वी जी पद्धत या भारतामध्ये होती ती व्यवस्थित चालू होती, तीच पद्धत पुन्हा का वापरू नये? काँग्रेसनं या संदर्भात एक पाऊल उचललेलं आहे की ते त्यांनी जाहीर केलेलं आहे की ते मोठ्या प्रमाणावर janandolan इव्हिएम विरोधात उभारणार आहेत. मला असं वाटतं की या आंदोलनाला कुठल्याही प्रकारे राजकीय स्वरूप न देता केवळ जनतेच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये नागरिकांनी सहभागी व्हायला पाहिजे. तुमची राजकीय भूमिका, तुमचा राजकीय पक्ष, तुमची राजकीय विचारधारा काही असो, मतदान हे निपक्षपातीपणे व्हावं म्हणून ही सगळी चर्चा आहे. तेव्हा काँग्रेसने जर अशा प्रकारे janandolan उभारलं तर त्या जनआंदोलनाला लोकशाही मानणाऱ्या प्रत्येकानं साथ दिली पाहिजे. तुम्ही त्यानंतरच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला मतदान करा, तो तुमचा अधिकार आहे. फक्त ballotpaper वर मतदान होणं हे आजच्या घडीला तरी जास्त योग्य वाटतं, कारण ज्या काही आकडेवारी आलेली आहे ती खरोखर आश्चर्यचकित करणारी, धक्कादायक अशी आहे आणि काही मतदारसंघामध्ये मतमोजणी, त्यानंतर मशीनवर झालेलं मतदान याच्यामध्ये तफावत आढळून आलेली आहे. मग मशीनवर जर मतदान झालेलं आहे तर ह्या त्रुटी का राहतात? त्यानंतर yerunkar यांनी जे मुद्दे उपस्थित केलेत की काही मशीन्स ह्या पन्नास टक्के, साठ टक्के, काही नव्याण्णव टक्के चार्जिंग होत्या. जर मशीन वापरल्या नाही तर त्या पन्नास टक्के झाल्या कशा, साठ टक्के झाल्या कशा? ठीक आहे, ते टेक्निकल मुद्दे आहेत, ते बॅटरीचा प्रॉब्लेम असू शकतो, काही असू शकतं. मुळामध्ये ईव्हीएमच्या विरोधात जर इतकं सारं जनमत आहे तर या प्रकाराविषयी किंवा हा प्रकार थांबवण्यासाठी nivadnukayog किंवा तत्सम प्रशासकीय यंत्रणा यांनी निश्चित पुढाकार घेऊन जनतेच्या मनात विश्वासार्ह निवडणूक होईल या पद्धतीने काम केलं पाहिजे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोठा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की हे सर्व ठिकाणी होत नाहीये. छोटी छोटी राज्य, झारखंड किंवा बाकीची राज्य असतील, ती विरोधी पक्षाला द्यायची, म्हणजे तिथं त्या पद्धतीने निकाल लावायचे आणि जी मोठी राज्य आहेत तिथं आपल्याला हवे तसे निकाल लावायचे, असं तर काही ठरलेलं नाही ना, किंवा अशी काही प्लॅनिंग नाही ना, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा हाही विचार करण्यासारखा आहे की अशी काही सिस्टीम आहे का? मुळामध्ये पुन्हा एकदा त्याच विषयावर येतो की ज्या गोष्टीवर सगळ्यांचा विश्वास आहे, ज्या गोष्टीवर यापूर्वीच्या निवडणुका लढवल्या गेल्या, तीच पद्धत पुन्हा एकदा भारतात लागू करून सर्व निवडणुका या ballotpaper वर घेण्यात याव्यात आणि मतदारांमध्ये विश्वास निर्माण होईल, त्याचबरोबर लोकशाहीची जपवणूक होईल आणि कुठल्याही प्रकारे पराभूत उमेदवाराच्या मनात शंका राहणार नाही, अशा पद्धतीनेच निवडणुका व्हाव्यात हीच इच्छा. आणि पुन्हा एकदा काँग्रेस जे काही janandolan उभारणार आहे त्या आंदोलनामध्ये भारतीय लोकशाही टिकून राहण्यासाठी प्रत्येकानं सहभागी व्हावं असं आम्हाला तरी वाटतं. परत भेटू Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.